छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज एवढा नाही चालणार हं? विशाल, हसू नका. आवाज. छत्रपती शिवाजी महाराज की. जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, बंधू आणि भगिनींनो, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि शिकेल तो टिकेल सांगणारे डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर, श्री शिक्षणकर्त्या श्री सावित्रीबाई फुले यांना वंदन करून सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते व माजी आमदार ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर साहेब, खानदेशाची बुलंद तोफ म्हणून ओळखले जाणारे आमचे जिल्हाध्यक्ष जमीलभाई देशपांडे व आमचे अधिकृत उमेदवार अनुज कृष्णा पाटील यांना सगळ्यांना माझा मानाचा मुजरा. कारण एवढ्या जळगाव शहराच्या कोपऱ्यात येऊन बसणं हे आमचं नितीन साहित्यनगरवाल्याचं मी भाग्य समजतो. कारण आतापर्यंत ज्या रॅली झाल्या त्या फक्त आले पळत गेले, थांबले कोणीच नाही इकडं. आणि जे थांबले ते बिन पैशाने आलेले आणि जे पैशाने जाणारे ते घरात बसले. कारण आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही पैसे वाटू शकत नाही ना, कारण आमच्या दोन नंबरच्या धंद्यात आहे नाही. रोजची वीस हजार कमाई, मग तीनशे रुपये रोजाने बाय आणू, आम्हाला जमणार नाही. ते तीनशे रुपये रोजावाले सगळे घरात. तर मागे लोकसभेची निवडणूक होती, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा भारतीय जनता पार्टीला बिनशर्त पाठिंबा होता. त्या पाठिंब्याच्या वेळेस अण्णा आमच्याकडे बीजेपीची लोक प्रचाराला आली होती. त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की निवडणूक झाल्याच्या नंतर सुप्रीम कॉलेज स्टॉप ते सागर अपार्टमेंट, सागर अपार्टमेंट ते उजाड कुसुंबाचा रस्ता आम्ही बनवून देऊ तुम्हाला. गवाही दिली होती. चॅलेंज आहे, आम्ही लगेच पंधरा दिवसात तुमची प्रक्रिया पूर्ण करू आणि या रस्त्याचं काम तुम्हाला मार्गी लावून देऊ. नंतर समजलं की रस्त्याची जी जागा आहे ती वादात पडली आहे.
त्या रस्त्याचं महानगरपालिकेला हस्तांतरण पहिले करावं लागेल, त्याच्यानंतर तो रस्ता बनू शकतो. हे नंतर माहित पडलं आणि आधी राजकारणी येऊन सांगतात की तो रस्ता आम्ही तुमचा लवकर करून देऊ. एवढा आंधळा कारभार चाललाय. बीजेपीच्या लोकांनी जे सांगितलं इकडं आतापर्यंत ते कुठलंच काम केलं नाही. मला वाटतं नितीन साहित्य नगरची निर्मिती झाली दोन हजार तेरा साली. दोन हजार तेरा साली इकडे कुत्रे बी येत नव्हते आणि बिना एनएची बांधकाम, अनधिकृत बांधकाम आहे सगळे. आपली अमित कॉलनी झाली असेल, अमित कॉलनीत कुठलाच रस्ता नाही आणि कुणालाच लाईट नाही, तरी कुणी आवाज उचलत नाही. आम्ही माग लाईटीसाठी आवाज उचलले की आमच्या एरियामध्ये पथदिवे नाहीत, ते आंदोलन केलं, आठ दिवसात पथदिवे लागले. त्याच्यानंतर दुसरं आंदोलन जमीलभाई आपण पाण्यासाठी घेतलं, मला वाटतं प्रेमाबाई शाळेकडचा एरिया होता. तर प्रस्थापित प्रस्थापितांना माझा एवढा प्रश्न आहे की ज्यावेळेस तुम्ही पाईपलाईन टाकल्या गेल्या अमृत योजनेच्या, तुम्ही पाईपलाईन टाकल्या ना, मग जिकडे पाणी येत नाही तिकडे कसं काय टाकल्या? टाकल्या ना, पावत्या फाडल्या ना सगळ्याच्या, चार चार पाच पाच हजाराच्या, वास्तविक त्या लागतच नव्हत्या तरी फाडल्या गेल्या. लोकमत मीडियाने इन्क्वायरी केली, प्रिंट मीडियाने, की काय विषय सगळा. तर लोकमत प्रिंट मीडियाने बातमी अशी छापली होती की जे नळ कनेक्शन जे दिले ते पैसे देऊन दिले गेले, पण ज्यांनी पैसे घेऊन ते कनेक्शन द्यायला भाग पाडलं त्यांनी कबूल शेवटी केलंच नाही, कारण कुणी कुणाची चूक आजकाल कबूल करू शकत नाही. आमच्या सुप्रीम कॉलनीमध्ये ऐंशी टक्के लोक एम I D सीतले वर्कर आहेत. किती रोज आहे? तीनशे रुपये, फार फार तर चारशे रुपये. त्याच्यामध्ये यायचे जायचे खर्च काढा, शिल्लक काही राहत नाही. आणि दुसरा विषय, काल आपल्या रेल्वे स्टेशन जवळ आराम गेस्ट हाऊस, आराम गेस्ट हाऊस मध्ये अशी घटना घडली की त्या मुलाने नोकरीसाठी जळगाव गाठलं होतं अंमळनेरवरून. तर जळगाव एम I D C मध्ये दोन दिवस फिरला तो पोऱ्या, त्याला कुठंच काम भेटलं नाही. काम भेटलं नाही म्हणून जमीलभाई त्या मुलाने काल आत्महत्या केली. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. पंधरा पंधरा वर्षापासून बीजेपीचे प्रस्तावित लोक आहेत.
त्यांनी एम I D सीतले पन्नास टक्के दाळमिल आजही बंद आहेत. ते कामगार कुठे आहेत? पुण्याला चालले गेले, कोणी नाशिकला गेले, कोणी मुंबईला गेले. पण या सत्ताधाऱ्यांना घाम फुटला नाही की जळगावात एखादी इंडस्ट्रीज आणू आणि इथल्या मुलांना इथंच नोकऱ्या देऊ, हे त्यांच्या कधी स्वप्नातही नाही, त्यांनी विचारही केला नाही. ते फक्त दारूच्या कारखान्यात व्यस्त आहेत. हे सगळ्यांना जगजाहीर माहिती आहे, पण कुणीच बोलायला पुढे येत नाही. का? त्यांच्याकडे प्रस्थापित आहेत. पण प्रस्थापित असताना त्यांनी एकच लक्षात ठेवा, तुमच्याकडे प्रस्थापित असतील ना तर आमच्याकडे विस्थापित आहेत. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे खास सल्लेगार बसलेले आहेत आणि कुणी पैसे देऊन आलेले नाही. कुणी पैसे देऊन आले असेल तर त्यांनी हात वर करावा की आम्हाला पैसे दिले. नितीन साहित्य नगर मध्ये पावसाळ्यात गटारी भरतात, हे आतापर्यंतचा अनुभव आहे आपला. पावसाळ्यात गटारी भरतात, पावसाळ्यात फक्त फुल, आमच्याकडे उन्हाळ्यात भरतात. इथेच बाजूला आहे बरं, कधीच खाली होत नाही ते गटार. कोण कोणी कडलंय इथं बसल्यापैकी? इथे घर कुणाचं आहे? तुमचं गटार भरलेलं असतं ना बारा महिने, वाहतं का खाली तर कधी वाहत नाही ना, तरी कोणी बोलत नाही. मच्छर, डेंग्यू सगळं असतं तुमच्याकडे गल्लीत, पण बोलायला कोणी तयार होतं का? नाही. मागं आम्ही बोललो, दोन आंदोलन घेतली, त्यावेळेस आमच्या विभागाध्यक्षाच्या घरासमोर जाऊन धमक्या दिल्या गेल्या. जर जे कार्यकर्ते आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काम करत असतील त्यांच्या घरासमोर जर जाऊन धमक्या दिल्या दिल्या जात असतील तर राजकारण कुठं चाललंय? राजकारण एकदम वेगळ्या बाजूने चाललंय. आणि प्रस्थापितांना एकच सांगू इच्छितो, विनंती अशी आहे, राजकारण करा ना, पण राजकारण असं करा की स्वच्छ करा. आता जे वरिष्ठांनी जे खालवलंय ना ते तुम्ही इथे खालच्या खाली तरी खालवू नका ना, एवढ्या खाली आपण जाऊ नका, कारण आपण रोज एकमेकांना भेटत असतो. विचारांचे अंतर असतील, कोणाची जाती दुश्मनी कोणाचीच नसते. हा विचारांचा मंच असतो राजकारण म्हणजे. प्रत्येकाचे विचार हे वेगवेगळे असतात. जमीलभाई, ज्यावेळेस या कॉलनीचं बांधकाम झालं ना, बांधकाम, हे जे पोल दिसताय ना लाईटच्या मागे उभा कॉलनीमध्ये पोल, हे दोन दोन हजार रुपये वर्गणी करून आणलेत. पूर्ण कॉलनी आणलेत का नाही? प्रत्येक घरावाल्याने वर्गणी दिलेली आहे. त्यावेळेस आमदार कुठे गेले होते? आता जे मामा मामा करताय ना, मामा कुठे होते त्यावेळेस? ज्यावेळेस हे लोकांचे घर नावावर होत नव्हते, अजूनही काही लोकांचे नाहीत, आता बी नाहीत, चक्रा मारतात खूप छान साहित्याच्या ऑफिसला, नावावर होत नाहीत. कोणी त्यांचा पार्टनर गायब झालाय म्हणे, वरती गेलाय का खालती काही अजून क्लिअर सांगितलेलं नाही.
तर <clears throat> ज्यांचे नावावर नसतील ते खरंच आता मागं लागून करून घ्या, नाही तर पुन्हा होणार नाहीत. एक गेला म्हणे, हा बी गेला तर परत तुमचं कुणाचंच होणार नाही, कारण सगळे रोजगार आहेत. कारण रोज आता घर जर नाव करायचं असलं तर कमीत कमी चाळीस हजार रुपये लागतात आणि तुमचा तीनशे रुपये रोज आहे ना एमआयडीसीत, त्याच्या पुढे तो वाढणार नाही, प्रस्तावित वाढून बी देणार नाही. <clears throat> समोर कृष्णानगरमध्ये आमचे विभागाध्यक्ष राहतात उमेश आटारे, त्यांच्या बाहेरून रस्ता काढलाय इथून सरळ, पण त्यांच्या गल्लीत नाही गेला तो, बाहेरच्या बाहेर फरार झाला तो, कुठे गेला माहित नाही, भरूनच दिला नाही. का? इकडे मनसेचे लोक राहतात, पडू द्या ती गल्ली. <clears throat> सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की विरोध विरोधक विरोध दुसऱ्या बाजूने करतायत, तर त्या बाजूने विरोध न करता सरळ विरोध करावा अशी माझी त्यांना विनंती आहे. आणि जे आमची रस्त्याची रेंगळत पडलेली सुप्रीम कॉलनीतली जी कामं असतील ते अनुज दादा आपण आमदार झाल्यावर ते नक्कीच करून द्यावा अशी माझी तुम्हाला विनंती राहील. आणि <clears throat> दुसरा विषय, मांडोळे साहेब बसले वाटतं इकडं, तुमच्या कामगारांविषयी रस्ता सांगितला होता गिरीश दादांनी, जे आता जे मंत्री आहेत सरकारमध्ये, कामगारांना मधून रस्ता देऊ म्हणे, जागा हस्तांतरित करून, ते अजून दिला नाही. आणि तुमच्याच सुप्रीम कॉलनीमध्ये त्याच मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की निवडणूक झाल्याच्या नंतर, ती निवडणूक महानगरपालिकेची होती, महानगरपालिकेची निवडणूक झाल्याच्या नंतर बीजेपीला बहुमत द्या, जळगावला सहा महिन्यात सिंगापूर करू म्हणून सांगितलं होतं. पाच वर्ष चालले गेले, आता दोन महिन्यांनी परत महानगरपालिकेची निवडणूक लागेल, अजूनही जळगाव खड्ड्यातच आहे, ते सिंगापूर झालंच नाही, ते सिंगापूर जामनेर झालं, जळगाव नाही होऊ शकलं. जळगाव अजूनही खड्ड्यात आहे, प्रत्येक रस्त्याने जा. आमच्या ललित शर्मा नेहमी सांगत असतात, जळगावकर जागे व्हा, त्यांचं कोणी ऐकत नाही. आता तरी ऐका, या निवडणुकीमध्ये जळगावकर जागे व्हा, ललितभाई देतीलच घोषणा, पुढच्या सभेत नक्की द्या.
आमचा छत्रपती संभाजीनगरचा अजिंठा चौफुलीहून जो हवे बनला ना, तो हवेच्या गटारीचे अजूनही काम अर्धवट आहेत. काम पूर्ण करून त्यांनी दोन वर्ष झालेत. पथदिवे बसवून द्या अशी महानगरपालिकेला मी स्वतः एक वेळेस मागणी केली होती. तर त्यांनी सांगितलं आमच्या पथदिव्यांचं ना टेंडर संपलेलं आहे, टेंडरच नाही महानगरपालिकेकडे आणि लाईटही शिल्लक नाहीत म्हणे. दुसरी गोष्ट, त्याच हवेवर आपल्या रामदेव बाबा मंदिराजवळ त्याच्या पुढच्या चौफुलीवर वारंवार छोटे मोठे ऍक्सिडेंट होत असतात, तिथं गतिरोधक बसवा म्हणून नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाला पत्र दिलं होतं, निवेदन दिलं होतं आणि आम्ही आंदोलनही केलं होतं. ते गतिरोधक दहा दिवसात बसवून देऊ असं त्यांनी सांगितलं होतं, ते अजूनही बसत नाही. आणि तिथं एक सिग्नलही त्यांनी मंजूर केला होता, तो सिग्नल कुठे गेला अजूनही माहित नाही, लागलाच नाही. कारण प्रस्थापित विचारतच काही नाही, त्यांना काही गरज नाहीये. त्यांना माहिती आहे पाचशे रुपये फुली वाटली की आम्ही निवडून येणारच आहेत, त्याच्यामुळे ते बाकीच्या कुठल्याच कामाचं ताण घेत नाहीत. हा रस्ता आहे ना, आपण जे बसले उजाड कुसुंबाला जातो, हा रस्ता तीन वर्षापूर्वी हे खडी टाकून माती टाकलेली वरी, अजून बनत नाही आणि बनत नाही आणि कुणी बोलत नाही, बोलत नाही, मग तेही लक्ष देत नाही, चाललंय चाललंय. त्याच्यानंतर आपल्याकडे गीतांजलीमध्ये स्फोट झाला होता. गीतांजलीचा स्फोट एवढा भयानक होता की जी नितीन साहित्यनगर मध्ये आणि अमित कॉलनीमध्ये जी लोक जेवण करत होते ना महाराज, त्या जेवणाचा हातातला घास खाली पडला होता, एवढा भयानक स्फोट होता तो. आणि चार लोक मृत्युमुखी पडले होते, त्यातले दोन यावलचे होते. आणि आताही आपल्याकडे अशीच एक घातक कंपनी आहे खाली सुप्रीम कॉलेज स्टॉपवर, कधी स्फोट होईल सांगता येणार नाही. पण सुप्रीम कॉलनीतले प्रस्तावित नगरसेवक कुणीही बोलत नाही आणि त्यांनाही माहिती ही कधी ना कधी घटना होऊ शकते. चला असो, आज आपले अनुज दादा अनुज दादाचा आज वाढदिवस आहे, त्यांना सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्यात आपल्याला. आणि येत्या वीस तारखेला रेल्वे इंजिनचं बटन दाबून सगळ्यांनी अनुज दादाला भरघोस मताने विजय करावा अशी तुम्हाला विनंती राहील. आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.